मोहन सबरबियामधील ओम साई रेसिडेन्सी या इमारतीपासून ते कृष्णा मॅरेज हॉलकडे जाणारा हा चोवीस मीटरचा रस्ता होता मोहन सबरबियामधला रस्ता चोवीस मीटरचा पुष्कळ वर्षापूर्वी बनवलेला आहे परंतु याला ॲक्सेस नव्हतं साधारणतः या विभागामध्ये पाच सहा हजार घरं आहे या लोकांसाठी एक मुख्य रस्ताचं हो, काम प्रलंबित होतं दोन वर्षापूर्वी आपले तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मी लेखी मागणी केली होती आणि त्या मागणीला खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांनी शिफारशी दिली होती डॉक्टर बाळाजी के यांनी आपल्याला प्रयत्न केला त्याला सहकार्य केला यामुळे शासनातर्फे या, या रस्त्यासाठी साडेसहा कोटी मंजूर झाली त्यामध्ये दोन कामं प्रामुख्याने मंजूर झाली होती ज्याच्यामध्ये ए एम पी गेटचा जो मुख्य रस्ता आहे त्याचं काम चालू झालं होतं दीड दोन महिन्या पहिले आणि आता या रस्त्याचाही काम आता सुरू झालेलं आहे म्हणजे आजपासून त्याला आपण शुभारंभ करतो आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण होईल यासाठी आम्ही नगरपालिकेला प्रयत्न करणार आहे रस्त्याच्या रस्त्याच्यामध्ये काही लोकांच्या चायीची घरं आहे तर मी अंबरनाथ नगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती करणार आहे की हे जे रस्त्यांनी बाधित गरीब लोकांची घरं आहे यांचा पुनर्वसन नगरपालिकेतर्फे करण्यात यावा चोवीस मीटरच्या रस्त्यामध्ये जेवढी पण घरं जातात आहे त्या सर्वच्या लोकांना नगरपालिकेतर्फे त्यांचा पुनर्स पुनर्वसन करून त्यांना पर्याय घरं किंवा आर्थिक मोबदला देण्यात यावा ही मी शासनाला विनंती करणार आहे